नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने पाहत आहोत एकादशी महात्म्य. आता आज तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस आणि परवा दिवशी आषाढी आहे. त्या निमित्ताने मी ह्या वाचनाला सुरुवात केलेली आहे. भाविक हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आणि वैष्णवामध्ये पांडुरंगाला अर्थात भगवान विष्णूला अतिशय महत्त्व आहे. आता आपण थोडीशी एकादशीबद्दल आधी माहिती घेऊया. मग त्याप्रमाणेच एकादशीला देखील तेवढीच माहिती आहे, महत्त्व आहे. त्या तिथीला, तिच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. आता वर्षाच्या बारा दोन्ही चोवीस एकादशा असतात, पण त्यापैकी आपण किमान आषाढातल्या दोन शुक्ल आणि कृष्ण एकादशी आणि कार्तिकातल्या दोन शुक्ल आणि कृष्ण एकादशी अशा चार एकादशा मोठ्या स्वरूपामध्ये लोक साजरी करतात. त्या दिवशी उपवास करतात आणि त्याला हरिदिनी हा शब्द आहे. हरिदिनी म्हणजे आज हरीची उपासना करायची. तर उपासना म्हणजे फक्त उपवास नाही, तर त्या दिवशी तन मन धन सगळ्यांनी सकाळपासून परमेश्वराच्या चरणी लीन व्हायचं, त्याचं नाव घ्यायचं, त्याची दिवसभर आठवण काढायची, असं हे एकादशी व्रत आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात आजही अनेक वारकरी मंडळी अशी आहेत की जी वर्षातून दोन वेळा पंढरपूरला जातात आणि बारा दोन्ही चोवीस एकादशाला पांडुरंगाचं दर्शन करतात. आता एकादशी उत्पन्न कशी झाली ही सुरुवात असल्यामुळे ग्रंथाची इथं कार्तिकी एकादशीपासून ग्रंथाला सुरुवात केलेली आहे आणि तिथून तो भाग ब्रह्मपुराणातून, वैवस्वत मन्वंतरा ब्रह्मपुराणातून तो भाग घेतलेला आहे. आता एकादशी हे व्रत कसं आहे, तर ते दोन्ही म्हणजे त्या दिवशी दिवसभर काही खायचं नाही, संध्याकाळी पण नाही, उपवास करायचा किंवा उपवासाचंच खातो आपण आणि दुसऱ्या दिवशी तिचं आपण द्वादशीला पारणं करतो. अगदीच काही लोक नाही करत, त्यांना लंगडी एकादशी पण करतात, पण ते क्वचित करतात. आता सर्व लोकांना अनुसरून हे व्रत बनवलं आहे, म्हणजे कोण आजारी आहे, अशक्त आहे, लहान मुलं आहे, त्या सर्वांच्या हिशोबाने हे व्रत केलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी निर्जली व्रत करायचं, म्हणजे अन्न पाणी न घेता ते व्रत करायचं. तर शरीराला आपला एक कडकडीत उपवास गरजेचा असतो. आपल्या शरीरात जी टॉक्सिसिटी असते ती बाहेर पडते, म्हणजे एकंदरीत वैज्ञानिक दृष्टिकोन देखील आपल्या उपवासांमध्ये असतो. आता दुसरं उपवास व्रत आहे अन्नग्रहण न करता करण्याचं, म्हणजे काय, एकदा दूध घ्यायचं आणि बाकीचे काय पदार्थ नाही घ्यायचे, फक्त दूध घेऊन व्रताचरण करायचं. दुसरं आहे एकभुक्त राहायचं, म्हणजे एकादशीच्या वेळी सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच फलाहार करायचा आणि त्याच्यावरतीच दिवसभर राहायचं, फळं खाऊन, म्हणजे एक वेळ, एकभुक्त म्हणजे एक वेळ खाणे.
दुसरं नक्तव्रत आहे. नक्तव्रत म्हणजे एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी फलाहार करून व्रत करायचं. आता नक म्हणजे बऱ्याच धर्मात आहे बघा, सूर्यास्ताला खायचं. मुसलमान लोक पण त्यांच्या रोजांमध्ये सूर्यास्ताला खायचं खातात. पहिल्या दोन प्रकारात व्रत केलं तर संपूर्ण पुण्य मिळतं. तिसऱ्या चौथ्या प्रकाराने केलं तर चतुर्थ पुण्य मिळतं, एकातला चौथा भाग मिळतं. नक्तव्रत केलं तर निम्म पुण्य मिळतं. आणि शेवटी काय आहे, आपलं भाव तेथे देव आहे. आपल्या मनानं आपल्याला जितकं होईल तेवढा जरी उपवास केला तरी परमेश्वर काय असं म्हणत नाही की तू अमकच कर नाही तर मी तुझ्यावरती रुसणार आहे. पण आपल्याला शक्य होईल तेवढं आपण करायचं आहे. आता या प्रत्येक एकादशीला नावं देखील वेगळी वेगळी आहेत. आता त्यानुसार आपण आहे कार्तिकापासून सुरुवात केलेली आहे. कार्तिक महिन्यातली पहिली एकादशी, कारण आपला महिना हा अमावास्येपासून म्हणजे अमावास्येच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेपासून आपला महिना बदलतो आणि आपल्यापासून पुढे उत्तर भारतामध्ये मात्र पौर्णिमेपासून महिना बदलतो. त्यामुळे थोडीशी त्यांची आपली नावं वेगळी आहेत, तरी पण आपण महाराष्ट्र पद्धतमध्येच पाहूया. तर पहिली कार्तिक एकादशी आहे मोक्षदा उत्पत्ती एकादशी, शुक्ल पक्षातली आहे मोक्षदा एकादशी, मार्गशीर्ष महिन्यामधल्या सफला एकादशी, पौष शुक्लमधली पुत्रदा एकादशी, पौष कृष्णमधली षटतिला एकादशी, मग अशी जया, विजया, आमलकी, पापमोचनी, कामदा, वरुथिनी, मोहिनी, अपरा, निर्जला, योगिनी, देवशयनी, कामिका, पुत्रदा, अजा, परिवर्तिनी, इंदिरा, पाशांकुशा, रमा, प्रबोधिनी, पद्मिनी आणि परमा अशी एकूण चोवीस नावं ह्या चतुर्थ्या ह्या एकादशांची आहेत. आणि हे बाकीचे महिने सोडून जर अधिक महिन्यातल्या दोन एकादशा, ज्या वर्षी अधिक महिना पडेल तर पहिले शुक्ल पक्षातली पद्मिनी एकादशी आणि कृष्ण पक्षातली परमा एकादशी, अशा मग त्या सव्वीस नावं दिलेली आहेत. आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. आता प्रत्येक एकादशीचं व्रत केलं तर त्याचं फळ काय आहे ते सांगितलं आहे. पहिले उत्पत्ती एकादशी, ही कार्तिक कृष्ण एकादशी, सगळ्या पातकांचा नाश होतो, धर्म संपत्ती, वैकुंठ प्राप्ती आणि अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. मोक्षदा एकादशी मार्गशीर्ष शुक्ल एकादशी, पापनाश, मोक्षप्राप्ती आणि वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. सफला एकादशी पापनाश आणि याच जन्मी मोक्ष, राजसूय यज्ञाचे फळ मिळते. पुत्रदा एकादशी म्हणजे पौषातली पहिली एकादशी, उत्तम संतती प्राप्ती, स्वर्गप्राप्ती आणि अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. षटतिला एकादशी म्हणजे पौष महिन्यातली दुसरी एकादशी, दारिद्र्यनाश, कष्टनाश, सौभाग्यप्राप्ती आणि राजसूय यज्ञाचे फळ मिळते. जया एकादशी म्हणजे माघ शुक्ल एकादशी, षटकोटी वर्षे वैकुंठ प्राप्ती आणि अग्निष्टोम यज्ञाचे फळ. विजया एकादशी म्हणजे माघातली दुसरी एकादशी, युद्धात विजय, स्वर्गलोक प्राप्ती, पापनाश आणि वाजपेय यज्ञाचे फळ मिळते.
अमलकी एकादशी म्हणजे ही फाल्गुन महिन्यातली एकादशी आहे. शत्रुनाश, राज्यप्राप्ती, अधिकारप्राप्ती, वैकुंठ प्राप्ती आणि पापनाश. पापमोचनी एकादशी म्हणजे फाल्गुन महिन्यातली दुसरी एकादशी. अत्यंत घोर पापाचा नाश, एक हजार गायी दान दिल्याचे पुण्य. आता कामदा एकादशी, आपण शुक्ल पक्षातलीला पहिली म्हणतो, कृष्ण पक्षातलीला दुसरी म्हणतो. ही आहे चैत्र शुक्ल पक्षातली पहिली एकादशी. पापनाश, संतती प्राप्ती, शापमुक्ती आणि वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. वरुथिनी एकादशी ही चैत्र महिन्यातली दुसरी एकादशी. इहलोकी इष्टप्राप्ती होते, स्वर्गलोक प्राप्ती होते, विष्णुलोक प्राप्ती होते, एक हजार गायी दान दिल्याचे पुण्य मिळते. मोहिनी एकादशी म्हणजे वैशाख महिन्यातली पहिली एकादशी. मोह, क्लेश, पाप यांचा नाश आणि एक हजार गायी दान दिल्याचे पुण्य मिळते. अपरा एकादशी ही वैशाखातली दुसरी एकादशी. ही पापनाशिनी, पापमुक्ती देणारी, अनेक पुण्यकर्माचे फल देते. आता ज्येष्ठातली एकादशी निर्जळा एकादशी. आता ही वैज्ञानिक पद्धतीने पण कशी आहे बघा की ज्येष्ठ महिना म्हणजे सुरू होतात आषाढ पावसाचं सुरुवात किंवा वातावरण बदल. अशा वेळी निर्जला म्हणजे पाणी न पिता एकादशी केली तर शरीर विज्ञानानुसार सुद्धा ती चांगली असते. या महिन्या उपासाला मोक्षप्राप्ती, स्वर्गप्राप्ती आणि सर्व पातकांपासून मुक्ती मिळते. योगिनी एकादशी ही ज्येष्ठ कृष्ण एकादशी, ज्येष्ठ महिन्यातली पहिली एकादशी. पापनाश, ऐश्वर्यप्राप्ती, मोक्षप्राप्ती आणि हजार गायी दान केल्याचे पुण्य. आता आली शयनी एकादशी, जी परवा दिवशी असेल, आषाढातली दुसरी एकादशी, आषाढातली पहिली एकादशी. त्याला ऐश्वर्यप्राप्ती, तिलाच आपण देवशयनी एकादशी म्हणतो. ऐश्वर्यप्राप्ती, पुण्यप्राप्ती, पापनाश, पापमुक्ती, स्वर्गलोक, विष्णुलोक, मोक्षप्राप्ती, चातुर्मासातील विविध व्रतांची फलप्राप्ती आणि आवर्षण म्हणजे दुष्काळ होत नाही. त्यानंतर आहे कामिका एकादशी. ही आषाढातली दुसरी एकादशी. यामध्ये ब्रह्महत्याची जी पातकं असतात त्या सगळ्यांचा नाश होतो, स्वर्गप्राप्ती होते, विष्णूची विष्णुलोकाची प्राप्ती होते. नंतर आहे पुत्रदा एकादशी. ही श्रावणातली पहिली एकादशी, शुक्ल पक्षातली. संतती प्रा प्राप्ती नावातच आहे पुत्रता. कामिका म्हणजे मनातल्या इच्छा काम पूर्ण करणारी कामिका. पुत्रदा म्हणजे संतती प्राप्ती, सौख्य प्राप्ती, स्वर्गप्राप्ती आणि पापमुक्ती. त्यानंतर अजा एकादशी ही श्रावणातली दुसरी एकादशी. दुर्गतीचा नाश होतो, स्वपद पावतं. एखाद्यानं काय वाईट कृत्य केली आणि त्या याला तो मुकला असेल त्याच्या पदाला तर ती दुर्गती जाते आणि चांगली पद मिळतं, राज्यप्राप्ती, अधिकार प्राप्ती, स्वर्गप्राप्ती आणि अश्वमेघ यज्ञाचे पुण्य मिळते.
त्यानंतर आहे परिवर्तनी एकादशी, म्हणजेच वामन जयंती दिवशी ही असते बहुधा एकादशी. हिला भाद्रपदातली दुसरी एकादशी म्हणतात. यामध्ये पापनाश, भाद्रपदातली पहिली एकादशी ही शुक्ल पक्षातली, पापनाश, स्वर्गमोक्ष, भोगप्राप्ती, सहस्त्र अश्वमेध यज्ञाचे फल. आता आहे इंदिरा एकादशी, ही भाद्रपदातली दुसरी एकादशी. पापनाश, पितरांना मुक्ती, विष्णुलोकप्राप्ती आणि वाजपेय यज्ञाचे फळ. पाशांकुशा एकादशी ही अश्विनातली पहिली एकादशी. उत्तम गती, उत्तम आरोग्य, ऐश्वर, वैकुंठ प्राप्ती, पापमुक्ती आणि पितरांना मुक्ती. त्याच्यानंतर आहे रमा एकादशी, ही आपल्या दिवाळीला जोडून येते ती ही एकादशी आहे. अश्विनातली दुसरी एकादशी कृष्ण पक्षातली. सर्व इष्ट इच्छापूर्ती होते, स्थिर स्वर्गभोग मिळतो. म्हणजे काय, कधी स्वर्गात पुण्य संपलं की खाली पाठवतात पुन्हा किंवा दुसऱ्या लोकात घालतात, तसं नाही. वैकुंठ प्राप्ती होते, पापनाश आणि अधोगतीचा नाश होतो. मग आहे प्रबोधिनी एकादशी, म्हणजे प्रबोधन थोडक्यात. ही कार्तिकातली दुसरी एकादशी, ही आपण पकडतो. अनेक जन्मातील पापांचा नाश होतो, दुर्ग दुर्लभ फलप्राप्ती, विष्णुलोक प्राप्ती आणि हजार गायी दान केल्याचे पुण्य. त्यानंतर आहे पद्मिनी एकादशी, ही अधिक महिन्यात येते, पहिल्या शुक्ल पक्षातली पहिली एकादशी ही. ती यज्ञांची फळप्राप्ती होते विविध आणि हरिपद वैकुंठ. एकदा अधिक महिना ना, तो हरीचाच मुळात महिना, त्यातली एकादशी, वैकुंठ लोक संतती प्राप्ती. आणि परमा एकादशी म्हणजे अधिकातली कृष्ण एकादशी, दुसरी एकादशी. यामध्ये स्वर्गलोक, श्रेष्ठ ऐश्वर भोगप्राप्ती, वैकुंठ लोकप्राप्ती आणि हजार गायी दान दिल्याचे पुण्य मिळण्याची प्राप्ती. आता यालाच जोडून आपण श्रीकृष्णाची एकशे आठ नावे घेऊया आणि इथे ही एकादशीची माहिती समाप्त करून पुढच्या अध्यायाला मग सुरुवात करू. ओम श्री कृष्णाय नमः. ओम कमलानाथाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम सनातनाय नमः. ओम वासुदेवात्म देवात्मजाय नमः. ओम पुण्याय नमः. ओम लीला मानुषविग्रहाय नमः. ओम वत्स कौस्तुभधराय नमः. ओम यशोदावत्सलाय नमः. ओम हरये नमः. ओम चतुर्भुजात चक्रासी गदा शंख आयुधाय नमः. ओम देवकीनंदनाय नमः. ओम श्रीशाय नमः. ओम परमज्योतिषे नमः. ओम यादवेंद्राय नमः. ओम यदुद्दाहाय नमः. ओम वनमालिने नमः. ओम पीतवाससे नमः. ओम पारिजापहाय हारकाय नमः. पारिजातापहारकाय नमः. ओम गोवर्धन चलो चलोद्वत्रये नमः. ओम गोपालाय नमः. ओम सर्वपालकाय नमः. ओम अजाय नमः. ओम निरंजनाय नमः. ओम कामजनकाय नमः. ओम कं कंजलोचनाय नमः. ओम मधुग्ने नमः. ओम मथुरानाथाय नमः. ओम नंदगोपप्रियात्मजाय नमः. ओम यमुनावेगसंवारिणे नमः. ओम बलभद्रप्रियानुजाय नमः. ओम पूतना जीवितहराय नमः. ओम शकटासुरभंजनाय नमः. ओम नंदव्रज जनानंदाय नमः. ओम सच्चिदानंदविग्रहाय नमः. ओम नवनीतिविलिप्तांगाय नमः. ओम नवनीतनटाय नमः. ओम अनघाय नमः. ओम नवनीत एवहाराय नमः. ओम मुचकुंद प्रसादकाय नमः. ओम षोडशसहस्रस्त्रियाय नमः. ओम त्रिभंगललिताकृतये नमः. ओम द्वारकानायकाय नमः. ओम बलिने नमः. ओम वृंदावनाय संचरिणे नमः. ओम तुलसीदामभूषणाय नमः. ओम मुष्टिकासुरचाणूरमल्लयुद्ध विशारदाय नमः. ओम संसारवैरिणे नमः. ओम कंसारये नमः. ओम मुरारये नमः. ओम नरकांतकाय नमः. ओम स्यमंतकम स्यमंतकमणिहत्रे नमः. ओम नरनारायणाय नरनारायण आत्मकाय नमः. ओम कुब्जाकृष्णांबरधराय नमः. ओम मायिने नमः. ओम परपुरुषाय नमः. ओम शुकवाग शुकवागामृताब्धिदवे नमः. ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदापतये नमः. ओम वत्सवाटकुचराय नमः. ओम अनंताय नमः. ओम धेनुकासुरखंडनाय नमः. ओम तृणीकृततृणावर्ताय नमः. ओम यमल अर्जुनाय यमलार्जुनभंजनाय नमः. ओम उत्तालतालभेत्रे नमः. ओम तमलश्यामलाकृतये नमः. ओम गोपगोपीश्वराय नमः. ओम योगिने नमः. ओम कोटिसूर्यसमप्रभाय नमः. ओम ईलापते नमः. ओम अनादिब्रह्मचारिणे नमः. ओम कृष्णवसन वसनकर्षाय नमः. ओम शिशुपालशिरश्च।
छेदेय नमः. ओम दुर्योधनकुलांतकाय नमः. ओम विदुराक्रूरवरदाय नमः. ओम विश्वरूपप्रदर्शकाय नमः. ओम सत्यवाचे नमः. ओम सत्यसंकल्पाय नमः. ओम सत्यभामारताय नमः. ओम जायिने नमः. ओम सुभद्रापूर्वजाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम भीष्ममुक्तिप्रदायकाय नमः. ओम जगद्गुरुवे नमः. ओम जगन्नाथाय नमः. ओम वेणुनादविशारदाय नमः. ओम वृषभासुरविध्वंसिने नमः. ओम बाणासुरबलान्तकाय नमः. ओम युधिष्ठिरप्रतिष्ठात्रे नमः. ओम बहिर्बहार्वत संकाय नमः. ओम पार्थसारथे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम गीतामृतमहोदधये नमः. ओम कालीयफणिमाणिक्यरञ्जित श्रीपदाम्बुजाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम यज्ञभोक्त्रे च नमः. ओम यज्ञभोक्त्रे नमः. ओम दानवेंद्रविनाशाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम परब्रह्मणे नमः. ओम पन्नगाशयनवाहनाय नमः. ओम जलक्रीडा समासक्त गोपीवस्त्रपकाय नमः. ओम पुण्यश्लोकाय नमः. ओम तीर्थप्रदाय नमः. ओम वेदवेद्याय नमः. ओम दयानिधये नमः. ओम सर्वभूतात्मकाय नमः. ओम सर्वग्रहरूपिणे नमः. ओम परात्पराय नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. इथे आपण आता एकादशीची फक्त माहिती आणि कृष्णाची एकशे आठ नावं पाहिलेली आहेत. आता अध्यायाला पुढील सुरुवात करूया.